नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बंडू आंदेकरचे कारनामे सुरूच, तुरुंगातूनच चालवत होता जुगार अड्डा, पुणे पोलिसांची मोठी धडक कारवाई. आयुष कोमकर हत्या प्रकरणात अटक केलेला बंडू आंदेकर आणि त्याचा मुलगा कृष्णासह आठ जणांना तुरुंगात टाकण्यात आले आहे. मात्र तुरुंगातही आंदेकरचे कारनामे थांबत नाहीत. धक्कादायक बाब म्हणजे तुरुंगातूनच तो जुगार अड्डा चालवत असल्याचे उघड झाले आहे. पुणे पोलिसांनी धडक कारवाई करत हा अड्डा उद्ध्वस्त केला असून सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच आंदेकर टोळीवर आर्थिक गंडांतर आणण्यासाठी पोलिसांनी मोठी पावलं उचलली आहेत. बंडू आंदेकर व वनराज आंदेकर यांच्या पत्नींचे बँक अकाउंट्स व लॉकर सील करण्यात आले आहेत. आरोपींना सुटण्यासाठी किंवा व्यवहार करण्यासाठी पैसे वापरता येऊ नये त्यासाठी हा निर्णय घेतला आहे. दुसरीकडे आंदेकर कुटुंबाची अडचण अजून वाढली आहे. पोलीस सोनाली आंदेकरला ताब्यात घेण्यासाठी गेले असता सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.